नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे मनपातील घंटागाडी व ट्रॅक्टरवरील कर्मचाऱ्यांना कामगार कायद्यानुसार किमान वेतन द्या, कामगार संघटनेचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. धुळे मनपा कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार रजेच्या लाभापासून वंचित ठेवत असून सफाई कामगारांना पी एफ व ई एस आय सी सुविधा देखील पुरविले जात नाही. दरम्यान कामगार कायदा असून देखील मनपा सफाई कामगारांना वरील सुविधा देत नसल्याने कामगारांवर मनपा प्रशासन अन्याय करीत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. पाच वर्षाहून अधिक काळ सेवा केलेली कामगार कर्मचाऱ्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्यावे लागतात, मात्र मनपा प्रशासन येथील कर्मचाऱ्यांवर अन्याय करीत आहेत. त्यामुळे घंटागाडी व ट्रॅक्टरवरील काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना कायदेशीर हक्क प्रदान करण्यात यावे अशी मागणी करीत आज संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मनपा कामगार संघटनेचे कॉम्रेड एल आर राव, आकाश दामोदर, भरत पाटील, मनोज गुरव, राहुल लोंढे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
कामगार कर्मचारी संघटना संलग्न सी I T U. घंटा गाडीवर काम करणारे, ट्रॅक्टरवर काम करणारे आरोग्य कर्मचारी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष सलग काम केलेलं आहे. या सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहे, कायदा आहे, कानून आहे, अंमल करणं गरजेचं आहे, परंतु हे फक्त बसताय आणि गोरगरीब श्रमिकांचं ते काम करत नाही. यांना किमान वेतन मिळत नाही. आरोग्य कर्मचारी आहे, किमान वेतन मिळत नाही, प्रॉव्हिडंट फंडचा प्रश्नच येत नाही, ग्रॅच्युइटी मिळत नाही, लीव्ह लीव्ज बेनिफिट्स काय मिळत नाही, बोनस मिळत नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना इथे भेटायला आलो आणि आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहात आणि आम्ही आमचं एकच डिमांड होती, तुम्ही एक पत्र काढा की ताबडतोब हे जे कामगार कायदा जे आहे ते तुम्ही अंमल करा, नाहीतर पंधरा दिवसानंतर त्यांना भेटलं नाही ते तुमचा दालनात इथे मीटिंग लिहावे, ही असं आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे त्यांना.